इच्छाशक्ती असेल तर सर्व काही शक्य होतं आणि प्रामाणिकपणे आपलं काम करणं ही देशसेवाच असते, असं मत उद्योजक रोहन देशमुख यांनी व्यक्त केलं.
PRARTHANA FOUNDATION आणि सेवादायी सोशल फाउंडेशनच्या माध्यमातून मोरवंची इथं कृतीशील तरुणाई शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या शिबिराच्या समारोप प्रसंगी युवा उद्योजक रोहन देशमुख यांनी मार्गदर्शन केलं. या प्रसंगी अमित जैन यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. मोरवंची इथं पार पडलेल्या तिसऱ्या कृतीशील तरुणाई शिबिरात राज्यभरातून तरुण सहभागी झाले होते. या तरुणाईला आर्थिक, सामाजिक, मानसिक, बौद्धिक दृष्टीनं कृतिशील आणि सक्षम बनवण्यासाठी विविध मान्यवरांनी मार्गदर्शन केलं. यावेळी शिबिरार्थ्यांनी आपले शिबिरातील अनुभव व्यक्त केले. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते शिबिरार्थ्यांचा सन्मान करण्यात आला. कृतीशील तरुणाई शिबिराच्या समारोप प्रसंगी Amit Jain, Suryabhan Dhotre, P S I Pramod Merad, Abhinandan Gaikwad, Manisha Saravale, Vishnu Bhosale, Sahil Tupe, तर प्रार्थना फाउंडेशनच्या अनु मोहिते, शुभम मिसाळ, पांडुरंग तुपसमुद्रे, इरफान मुलाणी, गणेश डुरे आदींची उपस्थिती होती.